खूप तत्वज्ञान समजून घेण्यापेक्षा हा मंत्र जरी आपण जपला असता तरी आज जी आपली स्थिती आहे याच्यापेक्षा चार पटीनं चांगली राहिली असती असं मला वाटतं वैयक्तिक. बघा, बाबासाहेबांनी काय सांगितलं बघा, खूप धर्म आहेत, बऱ्याचशा धर्मामध्ये मंत्र दिले जातात, पण त्या मंत्रानं काय होते सर, फक्त वैयक्तिक त्या व्यक्तीला आत्मिक सुख मिळते सर, समाधान मिळते. परंतु हा मंत्र एका व्यक्तीसाठी नव्हता, हा मंत्र त्या समाजासाठी होता, भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी होता. शिका. आज आम्ही शिक्षक या नात्यानं पाहतो की जी तळमळ पाहिजे ती तळमळ आपल्या लेकरांमध्ये नाही.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
ती इथं कुठंतरी आपण कमी पडत आहोत. बाबासाहेबांनी दिलेला मंत्र आपण जपत नाही. जेवढी शिस्त शिक्षणामध्ये असायला पाहिजे ती कुठेतरी कमजोर पडत आहे. तर ही बाब तुम्ही सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे आणि आपल्या लेकरांना बिलकुल कटाक्षानं तुम्ही शिक्षणाच्या मागे लावलंच पाहिजे, त्याचा अभ्यास घेतलाच पाहिजे, त्याला पुढं कसं जाता येईल हे गेलंच पाहिजे. कारण बाबासाहेब सांगून गेले, या गरिबीला मिटवण्याचे एक शस्त्र म्हणून शिक्षण आहे सर. एक वेळेस मोळी विका पण शिक्षण शिका, उपाशी पोटी राहा पण शाळा शिका. हे जे मंत्र सांगून गेले, आपण आताच्या आधुनिक काळामध्ये हे मंत्र विसरायलो का काय असं वाटतं सर. बर, ज्या लोकांनी हा मंत्र जपला, तुमच्या डोळ्यासमोर आहे ना हो सगळं, ज्या लोकांनी हा मंत्र जपला आज ते कुठल्या कुठं आहेत बघा ना. आज असं कोणतंच क्षेत्र नाही की ज्यामध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या मंत्र जपल्यामुळं, फक्त एकाच सांगायलो मी, शिक्षण शिका. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आपले माणसं आहेत, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आपले माणसं आहेत. का? फक्त एकच गोष्ट आपण मान्य केली आणि ती पण फार थोड्या प्रमाणात, पूर्ण प्रमाणात केलीच नाही सगळ्यांनी. हे करायला पाहिजे. शिका म्हटल्याच्या नंतर शिकले, जे शिकले ते पुढे गेले. दुसरा मंत्र होता संघटित व्हा. तर आज महामानव आपल्यामध्ये नाहीत, पण जर वरून पाहत असतील तर काय म्हणत असतील सर? संघटित व्हा सांगितलं, आपण संघटित नाही.
आपण जर संघटित असतो, मी तुम्हाला सांगतो, भारताच्या पंतप्रधानापर्यंत पोहोचण्याची ताकद या संघटनामध्ये होती. जर उत्तर प्रदेश सारख्या भारतातल्या सगळ्यात मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्री जर संघटनाच्या बळावर ते राज्य काबीज करू शकतात मायावतीजी, तर हे संघटन जर संपूर्ण भारतात राहिलं असतं तर ही ताकद आपल्यामध्ये आली असती आणि भारताच्या पंतप्रधान पदापर्यंत पोहोचण्याची ताकद या संघटनामध्ये असती. तर हे संघटन तर कधी होऊ शकलं नाही सर. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने वाटल्या गेला आणि प्रत्येक जण आपला स्वार्थ पाहून थोडासा जरी स्वार्थ भेटला की तो फुटला, मग समाजाचं काय व्हायचं ते होऊ द्या, ही अवस्था इथं आलेली आहे. तर ह्या संघटनासाठी आपल्याला फार कष्टानं पुढे जाणं भाग आहे. कारण महामानव गेल्याच्या नंतर त्यांचं तत्वज्ञान, त्यांचे पुस्तकं, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी हे तर लय मोठे आपल्या डोक्याच्या बाहेर आहेत कधी कधी. पहिली गोष्ट आपण त्यांचा मंत्र शिकू, त्यानंतर पुढचं काम करू. तर संघटन हे असायलाच पाहिजे. आज विजय सभादिंडे आपण पाहिलं किती तळमळ करते. प्रत्येक गावागावात असे विजयसारखे मुलं आहेत, परंतु माझं म्हणणं आहे की तेवढ्याच भक्कमपणे त्याला साथ दिली पाहिजे आणि तेवढ्याच भक्कमपणे आपलं संघटन वाढवलं पाहिजे. संघटन फार कमजोर झालेलं आहे. त्यामुळंच तिसरा जो मंत्र आहे संघर्ष, संघर्ष फार बोथट झालेला आहे. संघटन नसल्यामुळे संघर्ष बोथट झाला आणि आजही जो काही आपण वर्तमानपत्र, टीव्हीमध्ये ज्या काही गोष्टी पाहतो, ऐकतो, जे काही अन्याय असतील, ज्या काही आपल्या पिळवणूक असेल, तर हे फक्त आपण महामानवाने दिलेला मंत्र जपत नाही, आपलं संघटन नाही, त्यामुळे आपलं संघर्ष नाही आणि त्यामुळे तो अन्याय आजही आहे. प्रमाण कमी असेल पण तो आहे. मग यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. बघा, बाबासाहेब सांगून गेले की माझ्यानंतर किंवा या चळवळीला जर कोणी थांबवण्याचं काम करेल किंवा याला कमजोर करण्याचं काम करेल तर तो माझाच शिकलेला कार्यकर्ता असेल. बघा, आज शिकलेले कार्यकर्ते काय करत आहेत हे पण आपण बघितलं पाहिजे. आणि माझं तर कळकळीची विनंती आहे की ज्या समाजातून आपण समोर गेलो, त्या समाजासाठी आपण काहीतरी करणं लागतो, काहीतरी देणं लागतो आणि हे सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे. समाजाला जर पुढे न्यायचं असेल तर या समाजातून जे लोक वरी गेलेले आहेत त्या लोकांनी पुढे येऊन काम केलं पाहिजे, आपल्या समाजासाठी समोर आले पाहिजे. पण असं होताना दिसत नाही, असं मला खंत वाटते सर. मी पाहतो, शहराने पाहतो, तर ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आणि आपण जर इथून पुढे गेलो तर आपल्या समाजासाठी झटलंच पाहिजे सर. एक कवी, एक लेखक या नात्याने मी ह्या सगळ्या गोष्टी पाहतो. मी एक गाणं लिहिलेलं आहे सर. मी एक छोटं गाणं आहे की बाबा सुशिक्षित लोक आज आपल्या समाजासाठी करायला करताय असतील असं काय नाही, सगळेच सारखे आहेत असं नाही, पण ज्या प्रमाणात करायला पाहिजे, कारण आता शिकल्याच्या नंतर त्यांच्याजवळ बुद्धी आली, त्यांच्याजवळ सगळं कौशल्य आलं, ते सगळं बुद्धी कौशल्य सगळं पणाला लावता आलं पाहिजे आपल्या समाजासाठी, पण हे होताना दिसत नाही. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. मी हे गाणं वाशिमला सुद्धा म्हणलं होतं सर. पहा गाणं काय आहे. बाबाची सही घेऊन बाई साहेब बसलाय गाडीत, अन समाजाचं काय घेऊन बसलाय साहेब निघाला घाईत. साहेबाची बायको सोन्यानं मडली, घरावर दोन तीन ताळ बी चढली, पोरं बी शिकतात घाटीत, अन समाजाचं काय घेऊन बसलाय साहेब निघाला घाईत. मोठ्या लोकात उठणं बसणं तसंच वागणं तसंच दिसणं, अरे मोठ्या लोकात उठणं बसणं तसंच वागणं तसंच दिसणं, रुबाब झाडतोय भावकीत, समाजाचं काय घेऊन बसलाय साहेब निघाला घाईत. आरक्षणाचं फळ बी चाखलं तरी बी पोराले आरक्षण घेतलं, अरे दुःख नाही भावाचं छातीत, आणि समाजाचं काय घेऊन बसलाय साहेब निघाला घाईत. हे असं माझं गीत होतं. ही वास्तविकता आहे, ही वास्तविकता आहे. आम्ही राहतो शहरात सर.